विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या Marathi Tech Guruji या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज पाहूया पाच अंकी संख्या, स्थानिक किंमत आणि विस्तारित मांडणी भाग एक. चला तर मग पाहूया पाच अंकी संख्येची विस्तारित मांडणी आणि स्थानिक किंमत. पहा, पहिली संख्या आपण घेतलेली आहे पहा पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न. अगोदर ह्या संख्येची आपण स्थानानुसार रचना करूया. दश हजार, हजार, शतक, दशक आणि एकक. दश हजार स्थानावर आहे पहा पाच, हजार स्थानावर सुद्धा पाच, शतक स्थानावर सुद्धा पाच, दशक स्थानावर सुद्धा पाच आणि एकक स्थानावर सुद्धा पाच. प्रत्येक ठिकाणी जरी पाच असेल तरी प्रत्येकाची किंमत मात्र कशी असेल, वेगळी. त्याची विस्तारित मांडणी करूया. पन्नास हजार, रंग सुद्धा पहा, पाच हजार अधिक पाचशे अधिक पन्नास अधिक पाच एकक. पहा, प्रत्येक पाचाची किंमत वेगवेगळी आहे. पुढचं गणित पाहूया. बारा हजार सातशे पंचेचाळीस या संख्येची आपण स्थानानुसार रचना करूया. दस हजार, हजार, शतक, दशक आणि एकक. दस हजार स्थानावर येईल पहा एक, हजार स्थानावर येईल दोन, शतक स्थानावर किती येतील सात, दशक स्थानावर येतील चार आणि शेवटी एकक स्थानी येईल पाच. आता आपण ची विस्तारित मांडणी करूया. पहा, दस हजार स्थानावरील एकाची किंमत येईल दहा हजार अधिक हजार स्थानावरच्या दोनाची किंमत येईल दोन हजार अधिक शतक स्थानावर आहेत पाच सात, किती येईल किंमत सातशे. त्यानंतर दशक स्थानावरील चाराची किंमत येईल चाळीस आणि शेवटी अधिक एकक स्थानावरील पाचाची किंमत येईल पाच. अशा पद्धतीने ही विस्तारित मांडणी झालेली आहे.
यानंतर आपण पुढची संख्या घेऊया. अठ्ठ्याण्णव हजार सातशे त्रेसष्ट. स्थानानुसार रचना करूया. दस हजार, हजार, शतक, दशक आणि एकक. दस हजार स्थानावरील नऊ, हजार स्थानावर आठ, शतक स्थानावर सात, दशक स्थानावर येईल सहा आणि एकक स्थानावर येईल तीन. यानंतर आपण विस्तारित मांडणी करूया. दस हजार स्थानावर आहेत पाच नऊ, त्याची स्थानिक किंमत येईल नव्वद हजार अधिक हजार स्थानी आहेत आठ, त्याची किंमत आठ हजार अधिक शतक स्थानी आहेत सात, त्याची किंमत सातशे अधिक दशक स्थानावर आहेत सहा, त्याची किंमत साठ आणि अधिक शेवटी एकक स्थानी आहेत तीन, त्याची किंमत तीन. यानंतर आपण पुढचं उदाहरण पाहूया. ब्याऐंशी हजार सातशे पंचवीस या पाच अंकी संख्येची स्थानानुसार रचना करूया. दस हजार, हजार, शतक, दशक, एकक. दस हजार स्थानावरील आठ, हजार स्थानावर दोन, शतक स्थानावर सात, दशक स्थानावर दोन आणि शेवटी एकक स्थानी येतील पाच. विस्तारित रूपात मांडणी करूया. आठ आहेत पाच दस हजार स्थानी किंमत ऐंशी हजार अधिक हजार स्थानी आहे दोन, किंमत येईल दोन हजार अधिक शतक स्थानी आहे सात म्हणजेच सातशे अधिक दशक स्थानी आहे दोन, किंमत वीस आणि शेवटी एकक स्थानी आहेत पाच, किंमत येईल पाच. अशा पद्धतीने विस्तारित मांडणी पूर्ण झालेली आहे. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.